एक नंबर काम झालेलं आहे आपलं. मस्तपैकी चिकन बनवले अशी का एक नंबर. खूप दिवसानंतर नदीच्या काठावरती. तर चला बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो सर्व फॅमिली सोबत आहे बघा नदीला आलोय. आणि ना दोन तीन दिवस एकदम पूर होता, म्हणजे आता दोन तीन दिवसापासूनच पाऊस कमी झाला आणि त्याच्यामुळं नदीला यायला भेटलं सगळ्यांसोबत, नाहीतर मग फॅमिलीसोबत जाता येत नव्हतं. तर अशी का वगैरे सर्व हृदय परी आले. आणि आज मस्त असा प्लॅन आहे, आज चिकन बनवायचं आहे, सोबत फिशिंगसुद्धा करायचं आहे. पाणी कमी झालं आहे, बघू फिशिंग होते का नाही काय माहीत नाही. ते त्याच्यासाठी आम्ही येतानाच चिकन पण आणलं आहे आणि चिकनची रेसिपी वगैरे बनवायची, सोबत फिशिंगसुद्धा. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूयात. तर आज आहे ना आपण चपातीच आणले मित्रांनो, फक्त तर तोपर्यंत टाकून ठेवणार आहे, लागलं तर मस्तच मजा येईल मग. अजूनच आज स्पेशल म्हणजे आपण चिकनची पार्टीच करण्यासाठी आलो. इकडल्या साईडला बघा आवण्या चालू होता, लोक आवायला किती किती लोक आहेत बघा आवायला. हवेनं जाता येत थोडंसं. मध्ये ना लई प्रवाह असणार आहे इकडं ना कसं थोडं गेलो. चार सेटअप लावला मित्रांनो, चार याचा गळांचा, तीन बाटल्या लावल्या तर आणि एक रॉड लावले. चला स्वयंपाक करून घेऊ आणि मग बसू डायरेक्ट फिशिंगलाच. अशी का असं करू, जमते का नाही अशी का? अशामध्ये मासा लागला पाहिजे मग लय मजा येईल का नाही ना? मस्त. हां तर आधी आता काही एकच चूल असते तर आपण दोन चुली केल्या असत्या, पण आता एकच याच्यावरती, त्याच्यामुळं आपण आधी भात घालून घेऊ आणि त्याच्यानंतर मग चिकन बनवू. हा हवा आहे ना मित्रांनो, लय हवा सुटले, त्याच्यामुळं मग ते गॅस आहे ना टिकत नाही, ते एका साईडला जाईल मग व्यवस्थित शिजणार नाही ना, त्यासाठी अशी गाणी छत्रे लावले.
आई, मी कापून देणार तुला बरं का कापून.
तिथंच वडी तयार का बरोबर पडलं
मी तिथून कापून दिलंय ना, तिथून. मी कापून दिलं.
आता लागलं बघ.
तिथं कापलंय ना.
मासा लागलाय का?
हा नाही सारखं नाही, एकदम शेजारी बारे बाटली वडले लय.
मला ते बघायला आवडतंय, मला का नाही दाखवलं?
हा मोठे अगं चांगलं अशी का.
हा का?
हा चांगलं जोरात उडी लक आहे आज आपला.
हळू घ्या, हळू घ्या.
हा अजिबात म्हणजे मासा लागत नाही, पण अशा वेळेला मासा लागला.
हा ना. अरे बाजूला सारा की पप्पाला दिसू द्या मला.
सर आयु <laughs> बघितलं का?
अयो. नाही दिसलं नाही मला, नाही दिसलं.
हा हे बाजूला रे, हे बघ.
हा दिसलं आता.
हा
हळू काढ, हळू काढ. कोणत्याकडे चिलापी आहे.
चिलापी एकदम मस्त.
अ, किती मोठे साईज आहे ते.
अरे एकच नंबर ना असं का?
हा हा.
हा लके आपला आजार का?
खुशी खुशी बघा.
आता आहे ना म्हणजे अजिबात मासा लागायचा अपेक्षा नव्हती, अजिबात मासा लागत नाही मित्रांनो, पण लकीली एक तर लागला यार मस्त. आणि मासे लागत नाही ना, त्याच्यामुळे आम्ही हे घेऊन आलोय, चिकन घेऊन आलोय.
आज चिकन घेऊन आलं तर मासे लागणारच.
हा ना
<laughs>
माझी चिकन काय खावायचंच नाही राहिलं.
एकच नंबर.
हळू हळू हळू. एक नंबर साईज आहे.
अरे एक नंबर साईज आहे माहिती का, एक एक किलोच्या आसपासची डायरेक्ट असेल.
हा हा, ते दिसतंयच की त्याची हे किती आहे बघा.
हा जवळ दाखवा ना जवळ. आई गेली गेली गेली, आता कशी जाऊन देईल हे बघ.
परत जाईल पाण्यात. थांबा बर का.
कशी आहे?
हम्म.
हा एकच नंबर साईज.
एक नंबर.
चला मस्त एक नंबर लागला मासा.
याच्यात सोडा, याच्यात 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 सोडा.
कशी चलते बघा ना.
आणि ना एकदमच भारी काम झालं मित्रांनो, कारण की ना आपण चिकन याच्यासाठी आणलं होतं की आता सध्या ना अजिबात मासे लागत नाही, आणि लय वेळ ना एक पंधरा मिनटं झाले आणि लगेचच आपल्याला मासा लागला, तो पण एकदम मस्त साईज, अर्धा पाऊण किलोची जिलेबी लागली पहिलीच. तरी बघा अशी काय असं चालेल स्वयंपाक इकडं, तरी बघूयात अजून, म्हणजे अजून भरपूर टाईम आहे, अजून आपल्याला मासे भेटू भेटू शकतात. तर मित्रांनो आपला भात झाला, आता चिकन शिजत टाकूयात, थोडा वाढव गॅस, लय हवा आहे ना, हवा आहे ना त्याच्यामुळे अजिबात गॅस लागत नाही व्यवस्थित. असे ना कांदा आणि टोमॅटो टाकले शिजायला, आणि हृदयला इकडे बसवले आपलं. तू हाप, तू हापच आहे आमच्यात सगळ्यात. <laughs> कापते म्हणते, मला वाटलं मी हाप का काय म्हणते. चिकन धुवून घेते असे का. हम्म पण लागणार असे का मासा बरं व्यवस्थित हातामध्ये घेऊन ठेवलं ना मग लागेल मासा.
आता मी कापणार आहे. लागणार आहे.
मग चांगला ओढत होता.
मोठे असेल ना काही, एक डोळा बंद करून असं दिसत आणि तिथे एवढी मोठी.
गेलं रे.
गेला.
हाय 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 बारीक आहे वाटतं, बारीक आहे का काय रे?
हे हे
गेलं का ना?
कसं काय तुमचं लक्ष जाते, मला काय कळत
हाय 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 यार, बारीक आहे, बारीक आहे, बारीक. इकडे का बारीक चिलापी लागली अशी का?
हे बघा
नाही चिलापी नाही, हे हे काय म्हणतात याला?
काय
खवले खवले
कसला वाढलेलं पण
मस्त वाढलेला लागा अशी का?
डायरेक्ट रोड वर इकडे तिकडे झाली होती.
हा चांगलं वाढलेलं मस्त लागा.
आता ते चिलापीला एक फ्रेंड भेटला वाटते, फ्रेंड भेटला
हा
देती नाही त्याच सोडणार.
मग याच्या सोडू. एक नंबर काम झालेलं आहे आपलं.
<laughs> गेली बघा कसले इथं चिलापी.
हा मस्त वाढलेला एकदम, असं वडीत होता रे एकदम, माझं लक्ष गेलं पटकन नाही का असं. ते पानगटे खवली मासा.
हिला मोठी बघा ही चिलापी.
हा चिलापी मस्त. अजून असे मोठे एक दोन लागायला पाहिजे चिलापी का ना मस्त. आपलं चिकन शिजायचं आधी तर दोन मासं लागलं होतं, मग मासा असं वाटलं असं ना मासं लागणार लागतील आपण आणलंच नसतं, कारण तेवढंच आपलं मस्त कालवण झालं असं ना.
कसला पळाला तो.
ए कशाला दगडी कशाला टाकतो येड्या?
मी फक्त असं केलं, दगडी ना दगडी असं केलं लगेच पळालं.
नाही लगेच लगेच वाढलं ना.
ओ बापा मला पण पकडे.
हा तर चला मसाले फायनली टाकलेत असे का नाही.
मासे बघ ना किती सुटले.
हे बघा मसाले टाकून घेतले, पण आता माझं लक्ष चिकनकडे कमी आणि तिकडं गळांकडे जास्त लागले.
अरे इकडे खाली तिकडे
हा ना
गेलं खाली पटकन तिकडून आलं गुदगुदी करून आलं त्याला
आता तो चिकन टाकलं ना का मग परत तिकडच्या बाटल्यांचं नाही का चेंज करतो मग चपाती राहिले का नाही.
त्याला मारलं आलं लगेच आलं त्याला मा त्याला पण कोणती वाट
त्याला मसाला पण आपला मस्तपैकी आता हे झालंय, मस्त तळलाय मित्रांनो.
अशी तिकडे झालं पण तिकडे घाबरून इकडे परत आणि परत ते नाचायला लागले, नाचे सुटले
आणि आता त्याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊयात. डायरेक्ट टाक ना सगळं ना.
खाली बघ इकडं
हम्म
गेलं रे यार.
एकदा हुकअप झाला ना का मग काय टेन्शन नाही, मग ते किती पळवले ना बाटली तरी काय नाही.
मग तरी पण निघत आहे.
हां
यश म्हणजे
बस का पिलू?
हम्म चला चिकन शिजून देऊयात आता. तोपर्यंत आपण हे जे लमदोर ते परत एकदा काढून टाकूयात. काय रे हृदय, वळत आहे का नाही? आता बराच वेळ झाला मासा लागला नाही रे. बाळा बघू
पप्पा पप्पा लय जोरात जोडलंय, लय जोरात जोडले सुटले ते मासं, लय जोरात जोडायला लागलंय.
लागलाय का? लागलाय का?
तिकडं ओढीत आहे ना बाळा तसा.
चिकन चिकन असं पुढं घेऊन जा सुटले.
हा हा शिजलं का चिकन? <laughs> लागलं नाही रे, ते फक्त खाते हृदय.
परी आवर पटपट खाऊन घेते. तुझं तू खा. बघा कसं झालंय चिकन, मस्त शिजून. भात पण घातलंय. आंबे मोर तांदळाचा भात आहे हा, गावाकडनं आणलं. चिकन पण मस्त शिजून झाले. अजून त्यांचं चाललंयच तिकडे फिशिंग. परू घेऊन गेले खायला, भूक लागल्यामुळं. ओ चला ना जेवण करून घेऊ.
करायचं का?
हां उशीर होईल परत. साडेपाच वाजलेत ना?
सव्वा पाच झाले, हे टाकून ठेवतो.
हां ठीक आहे चालते.
तर चला आता जेवण करून घेऊयात मित्रांनो. शेवटचं हे टाकून घेतलंय आपण, शेवटचं सेटअप लावून ठेवलंय. बघू जर लागले तर लागले. काय म्हणलंय?
चिकन
चिकन बनलंय बघा मस्तपैकी चिकन बनवलंय अशी एक नंबर.
चिकन माझ्या कपाळे
खूप दिवसानंतर नदीच्या काठावरती मस्तपैकी चिकन बनवलंय. चला आता आशिका वाढून घेते, वाढून देते मित्रांनो. मस्त हृदय पण बसले. बराच वेळ गडी हातामध्ये घेऊन बसलेला आणि थोडं थोडं उडीत होता तर लगेच दचकत होता.
बस खाली.
बस खाली बस बाळा, खाली बसून खायचं ना. वातावरण म्हणजे मासे लागत नाही सारखं नव्हतंच मित्रांनो, कारण की आत्ता जास्त मासे नाही लागत एवढे, तरी पण आपल्याला लागले दोन. त्यासाठीच आम्ही चिकन घेऊनच आलतो येताना. म्हटलं मासे काय एवढं लागायचे हे नाही, चला चिकन घेऊनच जाऊया, नाहीतर माशाचं पण झालं असं का कशी का तेवढं अर्धा पाऊण किलोचा चिलापी आणि ते म्हणजे एक किलो मासे झालं, दोनच मासे पण एक किलो असतील ते. ते कसं ओरडत आहे ना, कसं ओरडत आहे बघ ना ते.
टॉर्च चालू आहे, टॉर्च चालू आहे.
मस्त एक नंबर. चला माझं पण ताट आलेलं आहे आत्ता, सोबत कांदा आणि लिंबू सुद्धा. बघ ना त्याला किती काय आहे. चांगलं झालं का? फसवलं घालून?
मस्त झालं.
हा मी खाऊ? चिकन नाही खायचं, मी कसं असते.
तुला येते बनवता का? चला जेवण झालेलं आहे आता आणि मासे ते आपण पाण्यात सोडलेले ते पकडून घेऊयात. हा भेटेल का ते? चला प पकडून घेऊ आणि सगळं सामान आपलं रेडी करूयात. सहा वाजत आलेत आता. लागेल का आता? आता हा पकड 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 ना, पकड.
तुम्हाला काय येणार का? मारल बिरल.
नाही मारत, पकड ना. पकड पकड हृदय पकड, घ्या पकडून. चला चला आता बघा असे का नाही आणलं. नीट तर बरं का हाताला लावशील. बघा साईज बघा कसली, एकच लागला आणि एक नंबर काम झालं का का ना, मस्त. चला तर मित्रांनो आज काय एवढं असं स्पेशल नव्हतंच म्हणायचं, फक्त आपण चिकन आणलं, चिकनच बनवायचं होतं, पण मासे पण भेटले आपल्याला मस्तपैकी. दोनच मासे भेटले पण मजा आली. चला तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.
अगं ये परी.